राज्यात आता गांधी पवार ठाकरे यांचे सरकार येणार आहे त्यांनी सुद्धा ठोस तारीख वार वेळापत्रक धनगर समाजाला दिले पाहिजे तरच समाज त्या बाजूने जाईल असं वक्तव्य करून महाविकास आघाडी पुढे पेच निर्माण केलेला आहे देवेंद्र फडणवीस यांच्यावर दहा वर्षांपूर्वी धनगर समाजाने विश्वास ठेवला होता पण त्यांनी समाजाचा विश्वासघात केला आहे आता राज्यात महाविकास आघाडी सरकार येणार आहे यांच्या नेतृत्वाने धनगर आरक्षणाचं वेळापत्रक जाहीर करण्याची मागणी केली आहे मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत काहीही निष्पन्न होणार नाही अशा अनेक निर्णय बैठक्या झाल्या पण सरकारने काहीही ठोस निर्णय दिलेला नाहीये आगामी काळात आक्रमक आंदोलनाची दिशा ठरवण्याचा इशारा जानकर यांनी दिला आहे मी कशासाठी हे बैठकी बोलवत आहे कसलाही विश्वास राहिलेला नाही हे गद्दारांचं सरकार एवढंच या महाराष्ट्रातल्या जनतेला ज्ञात आहे आणि मग हे सरकार आज बैठक बोलवून माझ्या माहितीप्रमाणे समाजाला एक फसवण्याचं किंवा फारस करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकार करत आहे नाही सरकारला माझ्या माहितीप्रमाणे तरी सरकार आता पाय उतार होण्याच्या जाण्याच्या वाटेवरती आहे आणि सरकारला काय करायचं असतं या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचंच नव्हे अनेक समाजांचे प्रश्न सोडवायचे असते तर सरकारला पुरेपूर दहा वर्षाची सगळी अनभिज्ञ सत्ता होती राजा महाराजा सम्राटासारखी सत्ता या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये या मंडळींनी भोगली किंवा उभोगली परंतु कोणताही प्रश्न यांनी सोडवला नाही आता जनता यांना निश्चितपणानं आपल्या घरचा रस्ता दाखवेल आणि भविष्यामध्ये या उपोषणाच्या माध्यमातून मी राज्यातल्या धनगर बांधवांना जाहीरपणानं विचारू इच्छितो की मित्रांनो आपण जागे होणार आहे का नाही एकत्र येणार आहे का नाही एक, एक विचारानं ना आपल्या समाजाच्या प्रश्नावरती कधी लढणार आहे का नाही आणि जोपर्यंत आपण आरक्षण प्रश्न हा मुख्य मानून लढणार नाही आपली समाजातली प्रतिष्ठा गाव पार्ट्या पक्ष यावरती जोपर्यंत लढत राहू तोपर्यंत हा आरक्षणाचा प्रश्न कधी सुटणार नाही या ठिकाणी या तरुणांची प्रकृती अतिशय खलावत चाललेली आहे मला सरकारलाही इशारा द्यायचा आहे तुम्हाला काय करायचं असलं बरं बोलं तर या महिन्याभराच्या आतमध्ये करा अन्यथा तुम्ही घरपोच झालेलाच आहे आणि या ठिकाणी मी राज्यातल्या धनगर बांधवांना या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही सगळेजण ताकदीनं पंढरपूरमध्ये या आम्ही उद्या बसून त्या ठिकाणचा निर्णय करू आणि तुम्हाला दिवस कळवू त्या ठिकाणी या पंढरपूरमध्ये विराट असं धनगरांचं रूप या ठिकाणी या सरकारला दाखवून दिलं पक्षांनी सत्ता आरक्षणाचा नक्की नाही आरक्षणाचा मारेकरी हा माझ्या माहितीप्रमाणे जागृत समाज आमचा नसणं हाच या आरक्षणाचा मारेकरी आम्हाला घटनेनं दिलेला दे आरक्षण देत नसतील तर ह्या समाजामध्ये जागृत समाजाला जागृत करण्यामध्ये आम्ही कमी पडलो त्याला एक दिशानं नेण्यामध्ये आम्ही कमी पडलो आणि त्याचा फायदा या विविध राज्य सरकारांनी केंद्र सरकारांनी घेतला आणि त्यामुळं समाजाची ही अवस्था हा आक्रोश आहे तर निश्चितपणानं हे सरकार जर देत नसेल तर पुढच्या येणाऱ्या सरकारनं आता राज्य सरकारच्या हातामध्ये आरक्षणाचा हा प्रश्न आहे पुढं येणारं जे सरकार आहे <coughs> पवारसाहेब असतील उद्धवजी असतील किंवा राहुल गांधी असतील यांनी सुद्धा या समाजाला ठोसपणानं आणि तारीखवार त्या ठिकाणी त्याचा डाटा दिला पाहिजे वेळापत्रक दिलं पाहिजे आणि तर अंतरच समाजात त्या दिशेनं सुद्धा जाईल नाहीतर गेल्या वेळेला वंचित अमुक तमुक बऱ्याच पक्षामध्ये वेगवेगळ्या आजच्या बैठकीमध्ये तोडगा निघणारच नाही तो फक्त फारसा आहे त्या बैठकीमधून काही निघूच शकत नाही यांची कपॅसिटी किंवा यांची जी मानसिकता आहे मनोरुग्णता आहे हे मला माहिती आहे त्यामुळे यामध्ये काही निघू शकत नाही पण उद्या आम्ही काही प्रमुख लोक बसून या पंढरीमध्ये धनगरांचं वादळ येणार एवढं मात्र नक्की सांग दहा वर्षापूर्वी नाही विश्वासघात झाल्यासारखं नाही विश्वासघात जाणून बुजून केला सत्तेवर आल्यानंतरसुद्धा केंद्रामध्ये राज्यामध्ये यांचं सरकार असतानासुद्धा या समाजाला ग्रहीत धरलं गेलं आणि या समाजाला आरक्षण देण्यासाठी अनेक मार्ग होते आदिवासीमध्ये सुद्धा अबकडं जसं आमच्या एन टीमध्ये आहे किंवा अजून कोणा ह्याच्यामध्ये आहे न एसटीमध्ये आहे अजून वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये तसंही तसं एस टीमध्ये करता आलं असतं कोणत्याही तो आपल्याला त्याच्यामध्ये मार्ग काढता आला असता मूळ आदिवासीला धक्का न लावता अ आणि बससुद्धा करता आलं असतं परंतु या सरकारची ती मानसिकता नाही आणि या सरकारला वाटतं की आपण गोलमाल करू लाडक्या बहिणीसारख्या अशा छटछूट म्हणजे छचौर योजनेच्या माध्यमातून आम्ही समाजाला बोलवू गंडू आणि इलेक्शन मारून नेऊ ही त्यांची कल्पना आहे साहेब देखील मुख्यमंत्री होते त्यावेळेस हा प्रश्न मार केला जाईल पवार पवार केलं नाही अनेक पातळ्यावरती प्रयत्न केले हे एन आरक्षण दिलेलं आहे ते पवार साहेबांनीच दिलं आणि ये टीमध्ये सुद्धा समाजाला समाविष्ट करण्यासाठी पवार साहेबांनी अनेक पातळीवरती प्रयत्न केले परंतु केंद्रातलं सरकार हे पवारसाहेबांच्याही हातामधलं सरकार नव्हतं पवारसाहेबांना जे जे करता येईल ते केलं मी म्हणत नाही सगळ्या अंगाने केलं असेल पण ज्यांना त्यांना करता येईल तेवढं केलं परंतु त्यामध्ये त्यांना यश आलं नाही किंवा त्यांच्या हातामध्ये तेवढी ताकद त्या ठिकाणी नव्हती